रामकृष्ण हरी जय हरी. मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. संध्याकाळचे 5 वाजले आणि जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे. वारकरी संप्रदायातील ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, सोपानदेव आणि मुक्ताबाई हे नावं सर्वांना परिचित आहे. तर त्या भावंडामधील मुक्ताईचं जे समाधी मंदिर आहे त्या मुक्ताईनगर मी आतमध्ये आत्ता मी आलेलो आहे. चला आपण आता दर्शनाला जाऊ. मंदिराच्या अगोदर समोरच बजरंगबलीची एक भव्य अशी मूर्ती आपणाला दिसते आणि मंदिरासमोर एक भव्य सभामंडपसुद्धा आहे. चला आता आपण दर्शन घेऊ मंदिरामध्ये जाऊन. निवृत्ती महाराजांची समाधी त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी, माऊलींची समाधी म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आळंदी या ठिकाणी, सोपानदेवाची समाधी आहे सासवड या ठिकाणी. आषाढी एकादशीला पंढरपूरला ज्या मानाच्या दिंड्या जातात त्यामधील देहू, आळंदी, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर आणि मुक्ताईनगरची ज्या ठिकाणी मुक्ताईंचं समाधी मंदिर आहे इथली दिंडी त्या ठिकाणी प्रामुख्याने जाते. कोरोना काळ होता त्या काळातसुद्धा फक्त 4 मानाच्या दिंड्यांना पंढरपूरमध्ये आगमन करण्याची संधी होती. विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणींची जी 4 मुले होती, निवृत्तीदादा, ज्ञानेश्वर माऊली, सोपानदेव आणि मुक्ताबाई, त्या काळामध्ये कर्मठ लोकांनी त्यांना अतिशय त्रास दिला, पण लोककल्याणासाठी त्यांनी न डगमगता सर्व संकटाचा सामना केला. पुढच्या काळामध्ये तर त्यांनी समाज परिवर्तनाचं काम केलं. आपल्या अभंगातून समाज जागृत कसा होईल यासाठी मेहनत घेतली. ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळेस ताटी बंद करून दुःख करत बसले होते त्यावेळेस मुक्ताईंनी त्यांना ताटे उघडा ज्ञानेश्वरा म्हणून समजावलं आणि तुम्ही जर असे ताटीमध्ये बसले तर या समाजाचा उद्धार कोण करणार, अशा प्रकारे त्यांच्यामध्ये एक प्रेरणा देण्याचं काम मुक्ताईने केलं. आणि अगदी त्या काळातसुद्धा स्त्रिया किती हुशार होत्या किंवा त्यांनासुद्धा समाजात मानाचं स्थान होतं हे मुक्ताबाईंच्या त्या काळातील कार्यावरून लक्षात येतं. आपण मुक्ताईनगरचं मुक्ताईंचं समाधी मंदिर पाहू शकता.
उंच असं भव्य शिखर आणि त्यावर आपणास ध्वज फडकताना दिसत आहे. आणि या मंदिराचा जो परिसर आहे खूप मोठा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी झाडं लावलेली आहेत, सुशोभीकरण केलेलं आहे. आणि जे बी कोणी या ठिकाणी भक्तगण दर्शनासाठी येतील, मुक्कामासाठी राहायचं असेल तर या ठिकाणी तशी सोयसुद्धा आहे. मागच्या ट्रिपमध्ये म्हणजेच गेल्या वर्षी जुलैमध्ये आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आलो होतो तर इथंच मुक्कामाला राहिलो होतो. अतिशय सुंदर परिसर आहे हा. तीर्थक्षेत्र पूर्वी एदलाबाद या नावाने ओळखलं जायचं, पण सरकारने याचं नामकरण करून मुक्ताईनगर असं केलेलं आहे. माऊली, तर 4:30 वाजता मी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुका बोदवड या ठिकाणी मुक्ताईंचं जे समाधी मंदिर आहे त्या ठिकाणी दर्शनासाठी आलो होतो. तसं आमची जी 21 दिवसाची तीर्थयात्रेची टूर होती ती आज संपते आणि उद्या आम्ही घरी पोहोचतोय. पण तरी बी महाराष्ट्रातील एका मोठ्या संतांचं संध्याकाळीच्या वेळेला जे दर्शन होतं आहे ते निश्चित आनंददायी आहे, मनाला आनंद देणारा आहे. कारण या संतामुळंच महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखतात. आमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊली समाधी मंदिर आळंदी, त्याचप्रमाणे निवृत्ती महाराज समाधी मंदिर त्र्यंबकेश्वर, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थान आपेगाव या स्थानावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आपण पाहू शकता. तर या ठिकाणी मी आज थांबतो. जय हरी, रामकृष्ण हरी.